सांगली जिल्हा पोलीस दलाकडून देशात तीन नव्या फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतात पूर्वी भारतीय दंड संहिता अठराशे साठ, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर आणि भारतीय पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर हे कायदे अंमलात होते. बदलत्या काळानुसार कायद्यात योग्य ती सुधारणा करून त्या ठिकाणी नवीन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य संहिता दोन हजार तेवीस असे कायदे तयार करण्यात आले. त्याची अंमलबजावणी देशात एक जुलै दोन हजार चोवीसपासून करण्यात येत आहे. नवीन कायद्याच्या अनुषंगाने सांगली जिल्हा पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे ऑनलाईन व ऑफलाईन प्रशिक्षण पूर्ण करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय आणि पोलीस ठाणेस प्रभारी अधिकारी यांनी नवीन लागू होणाऱ्या कायद्याबाबत सर्वसामान्य जनतेमध्ये जनजागृती करण्याकरता काल दिनांक एक जुलै रोजी त्यांचे स्तरावर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी समाजातील विविध स्तरातील लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. गुन्हे नोंद करून घेण्याकरता C C T N S प्रणालीचे अपग्रेडेशन करण्यात आले आहे.